शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज देखील आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत, कोणते हे आहेत, आपण ते सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही आज सकाळी पाहिलंच असेल, आज सकाळी बऱ्याचशा ठिकाणी सूर्यदर्शन देखील झाले होते, पण आपण रात्रीच मेसेज दिला होता की आज दुपारनंतर पुन्हा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. पण आज विदर्भात जास्त पावसाचा जोर हा जास्त प्रमाणात आपल्याला सक्रिय पाहायला मिळत आहे. खास करून गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, अकोल्याचा काही भाग या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर आज दुपारनंतर वाढणार आहे. यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर इकडे बीडमध्ये देखील आज दुपारनंतर काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. हा पाऊस भाग बदलत आहे. या पावसात विजांचा कडकडाट देखील होणार आहे. इकडे कोकण किनारपट्टी भागात तसेच सांगली, सातारा, सोलापूरचा काही भाग, कोल्हापूर या ठिकाणी देखील काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर मित्रांनो तुम्ही थेट लाईव्ह दृश्य पाहू शकता. आज अशा प्रकारचे ढगांची देखील निर्मिती झाली आहे आणि काही ठिकाणी पाऊस देखील सध्या सुरू होत आहे. तर मित्रांनो पुढील 24 तासात काही ठिकाणी झडीचे वातावरण देखील निर्माण होणार आहे. तर मित्रांनो प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.